नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये न चुकता शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेली तीन हजार तीनशे बहात्तर क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी अवकालेली एकशे अडुसष्ट क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी अवकालेली एकशे चौदा क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी अवकालेली छत्तीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.